नमस्कार किशोर भाऊ.
नमस्कार सर.
अ, आज आपण श्री किशोर भाऊ हटवादे, राहणार पळसगाव जाट, तालुका सिंदेवाही, जिल्हा chandrapur यांच्या शेतात आलेलो आहोत. अ, किशोर भाऊ बरेच व- वर्षापासून महाबीजचा तिलक हा वाण अ, लावत आलेले आहे शेतात आणि चांगले उत्पादन घेतला घेत आहेत ते दरवर्षी. तरी आ- आज अ, या निमित्ताने त्यांच्या शेतात आपण अ, धानाची उन्हाळी पेरणी लावलेलीच आहे. तरी अ, किशोर भाऊकडून जाणून घेऊ की महाबीजचा तिलक वाण कसा काय फायदेशीर आहे त्यांना, याबद्दल त्यांचे अ, मनोगत ऐकून घेऊ.
धन्यवाद सर. मी किशोर मनोहरराव हटवादे, राहणार पळसगाव जाट, तालुका सिंदेवाही, जिल्हा chandrapur. मागील दहा ते बारा वर्षापासून मी धानाची शेती करीत आहे. धानाच्या शेतीमध्ये बऱ्याच प्रायव्हेट कंपनी, महाबीज विद्यापीठाचे वाण लागवड करीत असतो. मागील सहा ते सात वर्षापासून mahabeej तिलक हे वाण मी दरवर्षी माझ्या शेतामध्ये जवळपास दहा ते बारा एकर क्षेत्रामध्ये, एकूण तीस ते चाळीस एकर चाळीस एकर क्षेत्रापैकी दहा ते बारा एकर क्षेत्रामध्ये लागवड करीत आहे. लागवड करीत असताना बाजारभाव श्रीराम किंवा श्री एक या धानापेक्षा दीडशे ते दोनशे रुपयाचा फरक असतो, परंतु उत्पादन चार ते पाच क्विंटलचं तिलक या धानामध्ये जास्त आहे. दुसरी गोष्ट, श्री एक किंवा श्रीराम यामध्ये पूर्णकोश करपा, तुडतुडा या तुलनेत तिलक महाबीजचं तिलक या वाणामध्ये करप्याचं प्रमाण कमी आहे. थोडीफार उंची वाढतो, परंतु जर का आपण त्याला नत्र खताची मात्रा कमी दिल्यास उंची मर्यादित राहून पोटऱ्यात जर आपण एकरी दहा ते बारा किलोची बेसल डोस दिल्यास उत्पादन हे तिलक व्हेरायटीचे आजपर्यंत सातत्य टिकवून ठेवलेलं आहे. मी मागील वर्षी बावीस तेवीस मध्ये तेवीस पॉईंट काही शहाऐंशी किलो एकरी उत्पादन घेतलेलं आहे. आजपर्यंत माझ्या सात ते आठ वर्षाच्या कालावधीमध्ये एकोणीस ते वीस क्विंटलचा ऍव्हरेज तिलक या व्हेरायटीमध्ये आला आहे. श्री एक किंवा श्रीराम या व्हेरायटीमध्ये सोळा, पंधरा, चौदा याच्यावरती मी जाऊ शकलो नाही. म्हणून मला सर्व शेतकरी बंधूंना जे धान लागवड करतात त्यांना सांगू इच्छितो की आपल्या एकूण क्षेत्राच्या दहा एकर ज्यांना शेती असेल त्यांनी कमीत कमी तीन ते चार एकर तरी फाईन सुपर फाईन मध्ये तिलक ही variety अवश्य लागवड करावी. त्यामुळे कोणताही त्यांचं नुकसान होणार नाही. उलट त्याला एकरी पाच ते सात हजार रुपयापर्यंत उत्पादन जास्त मिळेल. या दृष्टिकोनातून सर्व शेतकऱ्यांनी तिलक, mahabeej तिलक या व्हेरायटीकडे बघावं. तसेच लागवडीच्या आधी ट्रायकोडर्मा जैविक बुरशीची सीड ट्रीटमेंट करावी. लागवडीच्या नंतर बियाणाला त्यानंतर लागवडीनंतर दहा ते बारा दिवसांनी जैविक खत, महाबीजचं जैविक खत आहे ते बेसल डोस खतासोबत न देता लागवडीनंतर दहा ते बारा दिवसांनी दिल्यास उत्पन्न हे सातत्य टिकून आहे आणि चांगली उत्पन्न येईल याची हमखास गॅरंटी आहे. तरी माझी शेतकरी बंधूंना परत एकदा विनंती आहे की त्यांनी आपल्या क्षेत्रात महाबीजचं तिलक वाण लागवड करावी अशी मी इच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद किशोर भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद सर.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.